संतांची पावनभूमी असणाऱ्या अहमदनगर शहरात दिंड्यांचे हार्दिक हार्दिक स्वागत. आपल्या घरी येणाऱ्या दिंड्या तसेच आपण या दिंड्यांचे कसे स्वागत करता हे आपण दाखवू शकता Nagar Sangharsh चॅनलवर. संपर्क एकोणनव्वद पंच्याहत्तर सत्याहत्तर सत्तर.
हरी विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल जय जय विठू माऊली विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल माझी विठू माऊली विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल जय जय विठू माऊली विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल माझी विठू माऊली.
जाणून घेण्यासाठी आजच आपल्या आवडत्या Nagar Sangharsh news सबस्क्राईब करा व त्या शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा व इंस्टाग्राम व शेअर चॅटला फॉलो करा.